नमस्कार, किरण शिंदे या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. एके दिवशी काय झालेलं असतं माहिती का, बाप लेक आहे ना बाजारात गेलेले असतात. बाजारात मुलाला फळं खायची खूप इच्छा झालेली असते. मुलगा वडिलांना काय म्हणतो, पप्पा ॲपल घ्या तुम्ही माझ्यासाठी. पप्पा काय म्हणतात त्याचे, अरे दुसरं काहीतरी घे ना, फक्त ॲपलच काय घ्यायचं आहे, खूप महाग आहे ॲपल. काय खूप महाग आहे ॲपल, दुसऱ्याऐवजी त्याच्याऐवजी दुसरे आहे ना 2-3 येते, नाही मला ॲपलच खायचा आहे. मुलगा हट्ट करतो. मग वडील आहे ना त्याच्या आहे ना, आता मुलगा हट्ट करताय, मुलगा हट्ट करताय म्हणलं वडिलांनी घेतले व घरी गेले ते दोघं. घरी गेले आणि त्यांनी धुवून वगैरे ॲपल मुलांनी सर्व आणले. मग तो खायला लागला. त्याच्या हातात 2-2 ॲपल असतात, एक खातो आणि वडील म्हणतात बघू एक मला. मग ती खाल्ल्याला त्यांना देत असत, ते नाही ते दे म्हणतात वडील, तो नाही त्या हातातला दे. मग तो पण खाऊन बघतो तो, मग तो बाजूला ठेवतो, तिसरा घेतो. मग त्याचे वडील मनातल्या मनात विचार काय करतात, हे असं का करायला मुलगा, ह्याला किती चांगलं शिकवलं किती नाही, असं करू नये, उष्ट दुसऱ्याला देऊ नये, ह्याला मी कितीदा सांगितलोय तरी असं का, मुलाला किती समजावं, असं का वागतो तो सतत, म्हणजे आहे ना ऐकतच नाही, किती सांगावं काय कळं नाही, म्हणून असं मनातल्या मनात बडबड करत असतो. मग मुलगा काय करतो म्हणजे तिसरा ॲपल एक घास खातो आणि वडिलांना पुढं करतो की पप्पा हे घ्या, हे गोड आहे. काय पप्पा हे घ्या, हे गोड आहे ॲपल. मग वडिलाला काय कळालं, मग वडिलाला कळालं की मुलगा खाऊन का देत होता, का बरं तर ते एवढे गोड नव्हते, त्याला पप्पाला आपल्या ॲपल गोडच द्यायचा होता. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय आहे, समोरचा कसा रिॲक्ट होतोय आधी पूर्ण पहा, काय आधी पूर्ण पहा समोरचा कसा रिॲक्ट होतोय कसा नाही, त्याच्या मनात काय आहे आधी विचार करत जावा, मग तुमचा अंदाज बांधणं चालू करत जावा. ते कसं होतंय, समोरचा अजून आहे ना रिॲक्ट व्हायच्या आधीच तुम्ही अंदाज बांधून मोकळे झालेला असतो. मग समोरच्याला संधीच देत नाही बोलण्याची, कृती करण्याची संधी तर द्या, म्हणजे त्याच्या संधी त्या वागण्यातून तुम्ही आधी पाहून तर घ्या त्यानं काय सांगण्याचं तात्पर्य आहे, त्याचा काय सांगण्याचं तात्पर्य, आधीच तुम्ही अंदाज बांधत जाऊ नका, है की नाही. त्या मुलाला वडिलाला गोड सफरचंद द्यायचं होतं म्हणून तो खाऊन बघत होता, काय गोड सफरचंद द्यायचं होतं म्हणून खाऊन बघत होता. आणि वडिलाला गैरसमज काय झालेला असतंय, ह्याला किती चांगलं शिकवलं किती नाही तरी तो उष्टा द्यायला लागला. म्हणजे त्यानं अजून रिॲक्ट कृती करायचं आहे तोच तरच वडील अंदाज बांधून मोकळे. त्यामुळे आधी कुठलीही गोष्ट असू द्या, समोरचा कसा रिॲक्ट करते आधी पहा, मग तुमचा अंदाज बांधा, है की नाही. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब तर तुम्ही नक्कीच करणार. धन्यवाद.